नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलूया जो अ, खूप विचार करायला लावणार आहे. म्हणजे मृत्यूनंतर नक्की काय होतं, आपलं शरीर आणि अस्तित्व, आपली चेतना याचं पुढे काय?
हो, हा प्रश्न खरंच खूप खोल आहे आणि अनेक जणांना पडतो. गूढ पण आहे तितकंच.
आपल्याकडे याबद्दल थोडी वैज्ञानिक माहिती आहे, काही हिंदू परंपरेतील विचार आहेत आणि काही आध्यात्मिक नोंदी पण आहेत.
हम्म.
तर आजचा उद्देश हा की या सगळ्या वेगवेगळ्या दृष्टिकोनामधनं अ, काय म्हणतात त्याला, एक स्पष्ट चित्र उभं करण्याचा प्रयत्न करूया. काय खरं, काय श्रद्धा, बघूया.
अगदी. चला तर मग.
सुरुवात विज्ञानापासून करूया का? मृत्यू म्हणजे अ, वैद्यकीय भाषेत हृदय आणि मेंदूचं कार्य थांबणं.
बरोबर? हो, बरोबर. आणि मग शरीराला ऑक्सिजन मिळणं थांबतं.
आणि मग लगेच काय होतं शरीरात? म्हणजे अगदी मिनिटांमध्ये?
ऑक्सिजन थांबला की पेशी हळूहळू मरायला लागतात. म्हणजे काही मिनिटातच ही प्रक्रिया सुरू होते. शरीराचं तापमान पण कमी व्हायला लागतं, त्वचा थंड पडते.
अच्छा.
आणि डोळ्यांबद्दल पण काही नोंदी आहेत. त्यांच्या बाहुल्या एका विशिष्ट प्रकारे प्रतिसाद देतात, जी मृत्यूची खूण मानली जाते.
हम्म आणि मग ते शरीर कडक व्हायला लागतं काही तासांनी. त्यालाच रिगर मॉर्टिस म्हणतात ना?
हो हो, तेच. साधारण एक ते सहा तासात स्नायू ताठर होतात. ही रिगर मॉर्टिस प्रक्रिया. आणि त्याच वेळी रक्त शरीराच्या खालच्या भागात जमा होतं.
ओ, अच्छा.
त्यामुळे त्वचा जरा काळपट दिसायला लागते.
हम्म.
त्याला लिव्हर मॉर्टिस म्हणतात. या सगळ्या नैसर्गिक गोष्टी आहेत.
म्हणजे हळूहळू बदल दिसायला लागतात.
मग विघटन सुरू होतं.
मग
ते कसं?
खरं तर ती सुद्धा एक नैसर्गिक प्रक्रियाच आहे. आपल्याच शरीरातले बॅक्टेरिया आणि एन्झाईम्स असतात ना, तेच हे काम सुरू करतात.
आपल्याच शरीरातले?
हो. साधारण एक दोन दिवसात मग विघटन दिसायला लागतं. म्हणजे वास येणं, त्वचा फुगणं.
ओके.
अर्थात हे सगळं हवामान आणि आजूबाजूच्या परिस्थितीवर पण खूप अवलंबून असतं. उष्ण हवामानात वेगळं, थंड हवेत वेगळ्या गतीने होतं.
आणि मग शेवटी शेवटी काही दिवसात किंवा आठवड्यांत म्हणा, शरीर पुन्हा निसर्गाच्या मूळ घटकांमध्ये मिळून जातं. आपण म्हणतो ना, पंचतत्वात विलीन होतं.
हम्म विज्ञान आपल्याला शरीराचा हा शेवटचा भौतिक प्रवास अगदी स्पष्टपणे सांगतं. पण मग इथेच तो मोठा प्रश्न येतो, चेतनेचं काय होतं?
अगदी. आणि इथे मग आपल्याला धार्मिक आणि आध्यात्मिक विचार मदत करतात. हिंदू परंपरेतील स्रोत काय सांगतात यावर?
हो, हिंदू विचारधारेचा मूळ गाभा हाच आहे की शरीर जरी नश्वर असलं तरी आत्मा म्हणजे आत्मन तो अमर आहे.
बरोबर. म्हणजे मृत्यू हा शेवट नाहीये, फक्त एक टप्पा आहे असं मानलं जातं.
हो, एका ग्रंथात जसं म्हटलंय, आत्मा जसे जुने कपडे बदलून नवे घालतो,
तसंच जुनं शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो.
हम्म अगदी.
म्हणूनच कदाचित अंत्यसंस्कारांना इतकं महत्व आहे आपल्याकडे, विशेषतः अग्नी देण्याला.
हो, कारण अग्नीला शुद्ध करणारं तत्व मानलं जातं. आणि असं म्हणतात की अग्नीमुळे शरीर पंचमहाभूतांमध्ये म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश यात विलीन व्हायला मदत होते.
हम्म.
पंचमहाभूतांमध्ये परत. आणि इथेच मग कर्माचा सिद्धांत पण येतो.
हम्म.
खूप महत्वाचा आहे तो.
कर्माचा सिद्धांत म्हणजे आपण या आयुष्यात जी कर्म केली आहेत, चांगली किंवा वाईट, त्यानुसार आत्म्याचा पुढचा प्रवास ठरतो.
म्हणजे? अच्छा. चांगली कर्म असतील तर मोक्ष किंवा चांगला पुढचा जन्म मिळतो आणि वाईट कर्मांमुळे पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकावं लागतं, अशी एक प्रकारची श्रद्धा आहे.
म्हणजे कर्माचं फळ पुढे मिळतं. आणि जे आध्यात्मिक दृष्टिकोन आहेत ते काय सांगतात? ते पण आत्म्याच्या वेगळेपणाबद्दल बोलतात ना?
हो, तेही हेच सांगतात की शरीर हे फक्त एक साधन आहे, एक घर आहे आत्म्यासाठी. आत्मा वेगळा आहे.
आत्मा म्हणजे ईश्वराचा अंश असंही मानलं जातं.
अगदी. अनेक परंपरांमध्ये आत्मा हा त्या मूळ परमतत्वाचा, ईश्वरी चेतनेचाच एक भाग मानला जातो, जो मृत्यूच्या वेळी फक्त शरीर सोडून जातो.
आणि काही ठिकाणी असंही वर्णन आहे की आत्म्याला शरीर सोडल्यावर लगेच पुढचा प्रवास सुरू करता येत नाही, थोडा वेळ लागतो.
हो, काही नोंदी तसं सांगतात की आत्म्याला त्याच्या भौतिक जगातून, त्या आसक्तीतून बाहेर पडायला थोडा वेळ लागतो आणि तो काळ महत्वाचा मानला जातो.
याच संदर्भात ते तेरा दिवसांचं महत्त्व येतं का? म्हणजे आत्मा तेरा दिवस पृथ्वीवर असतो असं काही जण मानतात.
हो, ही एक पारंपरिक समजूत आहे बऱ्याच ठिकाणी. असं मानलं जातं की त्या काळात आत्मा आपल्या माणसांचा, जुन्या जगाचा मोह हळूहळू सोडतो आणि पुढच्या प्रवासाला तयार होतो.
अच्छा.
आणि म्हणूनच मग त्या काळात जे विधी केले जातात, जसे की तर्पण किंवा श्राद्ध, ते त्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्याचा पुढचा मार्ग सोपा व्हावा या भावनेतून केले जातात.
हम्म. म्हणजे बघा, मृत्यूकडे बघण्याचे किती वेगवेगळे पण तरीही कुठेतरी समांतर वाटणारे मार्ग आहेत.
अगदी. विज्ञान आपल्याला शरीराचं काय होतं ते सांगतं, तर धर्म आणि अध्यात्म आत्म्याचं काय होतं यावर अधिक भर देतात.
एकीकडे भौतिक शेवट आहे, तर दुसरीकडे एका वेगळ्या रूपात अस्तित्व टिकून राहतं अशी श्रद्धा किंवा शक्यता दिसते.
बरोबर. शरीर नष्ट होतं हे तर स्पष्ट आहे, पण चेतना किंवा ती ऊर्जा ती कोणत्या तरी रूपात राहते हा विचार अनेक संस्कृतींमध्ये दिसतो आपल्याला.
खरंच हा विचार खूप खोलवर विचार करायला लावणार आहे. म्हणजे या सगळ्या माहितीवरून असं म्हणता येईल का की मृत्यू हा फक्त अंत नाही, तर एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाणं आहे?
हो, तसं म्हणायला हरकत नाही. शरीर निसर्गात परत जातं आणि आत्मा कर्माप्रमाणे पुढचा प्रवास करतो अशी कल्पना येते मनात.
पण तरीही आत्मा किंवा चेतना नक्की कोणत्या रूपात उरते किंवा कुठे जाते हा प्रश्न काही आपल्याला स्वस्थ बसू देत नाही, नाही का?
अगदी. हा प्रश्न कदाचित कायमच मानवाला विचार करायला लावत राहील.